मी मनापासून आभार प्रकट करते की मला इथे बोलवलं आणि माझा सत्कार केलं असे मोमेंट्स लाईफमध्ये ऑलमोस्ट खूप कमी येतात आणि हे माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल मोमेंट आहे मी पाहते इतके सगळे मुलं आहे इकडे आणि आय एम सो हॅपी मी मी कुठेही जाते जगात कुठेही अशी फिलिंग मला कधीच नाही आली की हो हे माझं शहर आहे दिव्य दिव्या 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 ओके okay, uh, सगळ्यात पहिले तर माननीय मुख्यमंत्री जी देवेंद्र सर आणि सेज वर ऑल रिस्पेक्टेड मेंबर्स ऑन दिस स्टेज थँक यू सो मच मी मनापासून आभार प्रकट करते की मला इथे बोलवलं आणि माझा सत्कार केलं असे मोमेंट्स लाईफमध्ये ऑलमोस्ट खूप कमी येतात आणि हे माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल मोमेंट आहे मी पाहते इतके सगळे मुलं आहे इकडे आणि आय एम सो हॅपी दॅट मी आय कुड बी ॲटलीस्ट अ लिटल बिट पार्ट of their motivation their inspiration I mala very chan vatat hai a uh, me jeva he tournament khelat hoti tar mala hota, wow uh, what an incredible opportunity ani I ithe nasli a gayasti kankki mala maharashtra government ne itka support kela hai even last year me olympiad jinkli the teva uh, they gave me a cash reward which helped me immensely in chess आणि जस्ट uh, uh, थोडे महिने पहिले देवेंद्र सर आणि परिणय सर अभिजित सरनी माझ्यासाठी एक टोर्नामेंट ऑर्गनाईज केली इकडे ज्याच्यामुळे मला ग्रँड फ्लिक्समध्ये वाईल्ड एंट्री मिळाली आणि ते त्याच्यामुळे मला इतकं हेल्प झाली सो आय एम इटली हेपफुल टू महाराष्ट्र अँड महाराष्ट्रीयन गव्हर्नमेंट महाराष्ट्रीयन पीपल आणि मला इतकं सगळं प्यार दिलं सगळ्यांनी मला खूप छान वाटत आहे थँक्यू सो मच खूप खूप धन्यवाद दिव्या तुला ऐकायला तुझा सन्मान करायला एवढे सगळे लोक उपस्थित आहेत नागपूर शहराला काय म्हणशील नागपूर शहरासाठी काय बोलशील काही पण म्हणलं तरी कमीच आहे बट फॉर नाव नागपूर हॅज बीन सो स्पेशल फॉर मी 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 कुठेही जाते जगात कुठेही अशी फिलिंग मला कधीच नाही आली की हो हे माझं शहर आहे हे माझं घर आहे सो नागपूर आय एम इटर्नली ग्रेटफुल अँड थँक्यू सो मच फॉर एव्हरी वन हू केन हिअर अँड मेन मी फील सो स्पेशल दिव्या व्हॉट इज युअर नेक्स्ट टार्गेट लास्ट क्वेश्चन नेक्स्ट टार्गेट खूप आहे बट आता आय क्वालिफाय टू कॅन्डिडेट्स सो डेफिनेटली वर्ल्ड चॅम्पियन आय एम होपिंग नागपूर थँक्यू थँक्यू सो मच नागपूर सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी

जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा